हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. मी पण बरी आहे. आता दुपारचे वाजले आहेत 11:45 वाजलेलेच आहेत आणि जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आमचा. राम पण झोपला आहे, बघू शकता पाळण्यामधून. आणि गुड्डन आहे, गुड्डन आहे का? तर आता थोडी लेटली आहे आणि जेवण वगैरे झालं आहे आमचा. तिने थोडाफारच खाल्ला भात, भात नाही म्हणजे पोळी खाल्ली थोडीशी. तर तिला औषध देते म्हणली, तर औषध काय पिली नाही तिनं. फक्त काल रात्रीला औषध पिली होती. काल दवाखान्यातून आणली तिला, सायंकाळला नेली होती दवाखान्यामध्ये, कारण की दुपारला काही नेली नाही, कारण की ऊन होती. तर मग रामला पण बघण्यासाठी कोणी पण नव्हतं. तर मग सायंकाळ झाली, मग सायंकाळला रामला आणि गुड्डनला नेली होती दवाखान्यात गावच्या. तर मग औषध घेऊन दिले ते डॉक्टरांनी, लिहून लिहून नाही, त्यांनी स्वतःकडून दिले होते औषध. तर मग रात्रीला औषध दिली, मग थोडा फायदा झाला, थोडं उलटे बंद झाले. एकदा रात्री केली होती उलटी, मग तेव्हा ती उलटी की नाही झाली. थोडंसं जेवण केलं नाही तिनं. आता तरी ते बोलून राहिले, नाही तर ते काल त्या दिवसापासून तर जास्त बोलतच नव्हते. कसं तब्येत ठीक नाही राहिली तर लहान मुलं बोलत पण नाही जास्त आणि चिडचिड जास्त करते. राम झोपलेला आहे. आता भांडे घेऊन घासायचे आहेत आणि माझे कपडे राहिले धुवायचे, म्हणजे फक्त माझेच कपडे आहेत, यायचे घेऊन कपडे सर्वांचे झालेले आहेत. माझे माझे उशिरा आंघोळ झाली तर माझेच राहिले कपडे धुवायचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तर मी इथे भांडे घासण्यासाठी आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि ऊन पण खूप आहे. तर इथे सीताफळचं झाड असल्यामुळे ऊन काही लागत नाही. तर कसं आरोहीची पट्टी काढून आम्ही बुधवारला पट्टी काढून आणला हाताचे आणि शुक्रवारपासून तिची म्हणजे तब्येत बिघडली आहे. तर लोकांच्या मनामध्ये खटकते, हे काऊन खुश आहे, यांना दुःखी म्हणजे लोकायला कसं आपण खुश राहिलं तर ते आवडत नाही, म्हणजे दुःखातच राहावं हे असं वाटतं लोकायला. जेव्हा आम्ही कूलर घेतलो ना तेव्हापासूनच नाही का आमच्या घरी एक नाही खेळ होत आहे. अगोदर गुड्डांच्या पप्पाची, मग रामची, मग आरोही पडली, मग पडल्यानंतर ती थोडी दुरुस्त झाली. तर मग आता तब्येत तिची वेळ बिघडली. असं म्हणजे कसं लोकांना आवडत नाही आपण खुश राहावं, असं व्हावं. एकटा कमाई करणेवाला एक माणूस आहे, यांच्या कसं नित्य सर्व याच्यात ॲडजस्टमेंट कसं होते असं लोकायला वाटते. तर काहून असं करतात लोक? लहान मुलांना का केलं आहे? ठीक आहे ना, मोठं माणसांना करा, पण लहान मुलांना का केलं आहे? लहान मुलं देवाघरची फुलंच असतात ना. हां, असं नाही करायला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये काहून असं असते तर कोणी ना कोणी एक राहतेतच. तसं आमच्या गावामध्ये आहे असं मला वाटते.
तर इथे माझे भांडे घासून झाले बघू शकता. तर एक गंज राहिलेला होता घासण्यासाठी ठेवली होती, तर तो पण घासून घेतली आहे मी. आणि मग माझे भांडे घासून झालेलेच होते. तर मग आरोही आले इथे घासण्यासाठी, तर ती केटली घासून राहिलेले, पाणी गरम करून या केटलीमध्ये आणि तर ते काट्याने घासून राहिलेले आहे. तर तिला म्हणले आराम कर, झोपून जा, तर नाही म्हणते झोप नाही लागत म्हणत होती. तर मग भांडे घासत
झोप झाली का? जसे भांडे घासून झाले तसाच उठला राम. का गुड्डन पण भांडे घासू लागला है ना गुड्डन? तर हे आणि आंब्याच्या फुलं बघू शकता इथं वारलेले आहेत आंब्याच्या फुला. यानं आणलेले होते आंबे थोडेफार, आईने आणले होते, आई नाही पण जास्त <laughs> यांनीच घेऊन आणलेलं आहे. यानं आईनं घरूनच करून आणले होते आंब्याचे फुलं, ते ठेवलेले आहेत. ह्या घरचे आंब्याचेच आहेत, म्हणजे घेऊन आणलेले आहे बाजारातून आंबे. ते त्या दिवशी बनवली होती फुला, वाळलेले आहेत. बेसन आणि आरणामध्ये टाकायला मस्त आंबट छान लागते. आहे ते टाकलो. आता याची झोप झाली तर आता आम्हाला नाही झोपू देत तो. ठेवून देते. मस्त हवा लागते, गरमी खूप होते. भांडे घासून झाले तर छान वाटून राहिला. पुढे चिवडा तिथंच राहिला, याच्यामध्ये चिवडा ठेवायचा आहे फ्रीजमध्ये. काय थंडी थंडी हवा. का कुठं पडशी? हो पडते, हो पडते, इथं लागते, हो इथं लागते. हा हे पहिले एक्सरे सिवे आणि हे दुसरे एक्सरे म्हणजे हाताचे काढले, त्याची फाईल आहे, गुड्डांची फाईल आहे. तर ठीक आहे म्हणत होते डॉक्टर. आता अगोदरच्या म्हणजे तेवढं टेन्शन नाही. कसं लहान मुलं खेळत नाही तेव्हा चांगलं वाटतं ना, तब्येत बिघडली कसं तरी आपल्याला चांगलं नाही वाटत. हा नाही नाही ना, लाईन गेली आहे, लाईन गेली आत्ताच. उन्हाळ्यातच अशी लाईन झाली ना. आली आली, हा आणखी आली लाईन. हा कशी आली आली लाईन, लाईन आली आहे ना. आई तू नाही हा जम्प नाही करू. मग कालच म्हणत होती पाय दुखते म्हणून, हा जम्प नाही करायचा. हाय करून तुला चिवडा खाते, देऊ चिवडा.
चिवडा देऊन देते इथे थोडासा. हे जेवण पण नाही केले, थोडंफारच म्हणजे थोडं 2-3 घासच फक्त तिने पोळी खाल्ली. सांडवायचं नाही कुठं ना, मी आता जागा झाली आहे. जास्त नाही, थोडा देते, मग लागता लागता घेऊन ये.
मम्मी असं असं करते रामलाल.
ठीक आहे, चम्मच देऊ का? हे घे चम्मच, हा चिवडा
राम तू चिवडा खाते?
खा.
मम्मी चिवडा
नाही मी नाही खात. राम पाहिजे चिवडा?
राम खाते म्हणताय राम.
ए कसा पाय देऊन आहे का? <laughs> पाय कसा देऊन उभा.
मुला
हा खा. रामले पाहिजे चिवडा? मुरले आवडते जास्त. खा ना तर.
खेळणार
ना खाऊन घे चिवडा. हिनच बनवली त्या दिवशी, म्हणजे आई गावाला जायच्या अगोदरच बनवली होती चिवडा मी. पाहिजे ना का चिवडा पाहिजे? बूट दाखवते. घे. बाय कर, बाय कसा करते? बाय. चंदा मामा कुठे? चंदा मामा, चंदा मामा कुठे? चंदा मामा. चिपकली कुठे आहे? चिपकली. भीती वाटते का चिपकली म्हणलं तर? <laughs> भीती वाटते? हा चिपकली म्हणलं तर वरतं पाहिजे भिंतीकडं. कुठे आहे चिपकली? कुठं आहे? आ कुठं? हो तू म्हणते हो लामू. हो खा चिवडा खा. लहान मुलं हुक्कूच म्हणते हो ना हुक्कू बाबा. बाय कर, बाय. जय श्रीराम कर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
हा जय श्रीराम.
जय श्रीराम,
तू म्हण जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय करून दे. जय जय. समजते जय श्रीराम.
माझ्यासोबत जय श्रीराम करत होती माझ्यासोबत.
हो आता किती वाजले? Bye bye. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. ना बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय बाय. दादा दाखव आपले बाय. नाही चिवडा पाहिजे त्या चिवडा, चिवडा लक्ष जास्त त्याची है ना. हो <laughs> भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.